शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ केळी बागायतदारांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. केळीची चौरस बांधणी कशी असते आणि त्याचे फायदे काय असतात त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या शेतकऱ्यांनी जून, जुलै आणि ऑगस्ट हा अडसाली हंगाम निवडलेला असतो, या शेतकऱ्यांची बाग कटिंगसाठी एप्रिल, मे आणि जून या महिन्यात येत असते. तर शेतकरी मित्रांनो, या तीन महिन्यात वादळाचा इतका मोठ्या प्रमाणावर आपल्याला धोका असतो आणि या धोक्यापासून आपल्याला जर बचाव करायचा असेल तर आपल्या केळी बागाची चौरस बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. महत्त्वाचा विषय सांगतो, आपल्या केळी बागाला एक ते दीड लाखापर्यंत खर्च येत असतो आणि यातून मिळणारा नफा आपला एकरी जवळजवळ तीन ते पाच लाखापर्यंत असतो. आणि एवढी मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपली बाग संरक्षित करणं अत्यंत आवश्यक आहे. केळीची चौरस बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आपण जे आता समोर बाग बघतोय ती अतिशय छान आणि उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी बांधलेली आहे. चौरस बांधणी आहे. तुम्ही आता बघू शकता या बागेसाठी पट्टी अतिशय Strong वापरलेली आहे. या पट्टीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पट्टी इतर वेळी आपण पांढरी वापरतो, पण या बागेसाठी या शेतकऱ्यानं काळी पट्टी वापरलेली आहे. याचं कारण असं आहे की ही पट्टी बॉक्स पॅकिंगसाठी वापरत असल्यामुळं ही पट्टी अतिशय Strong आहे आणि याचं कलर हा गजगा कलर आहे, कलर थोडा काळपट आहे. चौरस बांधणी केल्यानंतर काही ठिकाणी केळाचे घड आपले त्या पट्टीला घासतात, तर घासणाऱ्या घडांची पाहणी करून आपण त्या ठिकाणी काळजी म्हणून पी फॉर्म पट्टी टाकून त्या ठिकाणी टाचणी मारून घ्यायची, जेणेकरून आपले घड त्या दोरीला घासणार नाहीत किंवा पट्टीला घासणार नाहीत आणि आपले होणारे नुकसान हे टळू शकते. तर अशा पद्धतीने टाचणी मारून आपण हा प्रयोग या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण जर चौरस बांधणी केली तर आपली बाग कितीही मोठं वादळ येऊ द्या, एकही झाड पडणार नाही याची खात्री मी देतो. आपले होणारे आर्थिक नुकसान जर टाळायचे असेल तर आपण चौरस बांधणीचा वापर जरूर करावा ही विनंती. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.